chhagan Bhujbal यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मंत्रिमंडळामध्ये जागा दिली नव्हती. ओबीसींचे नेते म्हणून त्यांना narendra modi यांनी विशेष लक्ष घालून देवेंद्र फडणवीस यांना सांगून मंत्रिमंडळात घेतलं. भुजबळ जे मंत्रिमंडळामध्ये आहेत ती अजित पवारांची कृपा नाही, ती नरेंद्र मोदींची कृपा आहे. narendra modi हे स्वतःला ओबीसींचे नेते मानतात, प्रधानमंत्री असले तरी. आपल्याला माहीत असेल, मैं ओबीसी हूँ, मैं ओबीसी का सबसे बडा नेता हूँ. प्रधानमंत्र्यांच्या तोंडी अशी जातीची भाषा शोभत नाही. मैं ब्राह्मण हूँ, मैं ओबीसी हूँ, मैं ये हूँ. आणि म्हणून भुजबळ हे ओबीसी असल्यामुळे नरेंद्र मोदींनी त्यांना सगळ्यांचा विरोध डावलून महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात घेतलं. आणि जर भुजबळच नाराज आहेत असं दिसतंय, तर त्या संदर्भात मला असं वाटतं ते जाऊन नरेंद्र मोदींशी चर्चा करतील, प्रधानमंत्र्यांशी, कारण त्यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं आहे. आणि घटना दुरुस्ती जी आवश्यक आहे आरक्षण पक्कं होण्यासाठी, त्याला कायदेशीर प्रारूप देण्यासाठी, ते करून घेतील.